yawal तालुक्यातील सावखेडासिम जवळील सातपुड्याच्या पायथ्याशी असलेल्या निंबादेवी धरणात जळगाव येथील रामेश्वर कॉलनीमधील 18 वर्षीय तरुण हा रविवारी सायंकाळी बुडून बेपत्ता झाला होता. या तरुणाचा मृतदेह मंगळवार दिनांक 1 जुलै रोजी सकाळी 9 वाजता मिळून आला आहे. तब्बल 3 दिवसानंतर त्याचा मृतदेह मिळून आला असून भर पावसात पोलीस आणि स्थानिक नागरिकांच्या मदतीने मृतदेह काढून yawal ग्रामीण रुग्णालयामध्ये आणण्यात आला आहे. या ठिकाणी त्याच्यावर शवविच्छेदन करून मृतदेह नातलगांना सोपवला जाणार आहे. तर या प्रकरणी yawal पोलीस ठाण्यात दिनांक 1 जुलै मंगळवार रोजी सकाळी 10 वाजता अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. सावखेडासिम तालुका yawal येथून जवळच सातपुड्याच्या पायथ्याशी निंबादेवी धरण आहे. या धरणावर जळगाव शहरातील रामेश्वर कॉलनीतील 8 तरुण दुचाकी वाहनाद्वारे रविवारी सुटीची मौज मजा करण्यासाठी आले होते. यात रविवारी सायंकाळी 5 वाजता जतीन अतुल वार्डे वय 18 वर्ष राहणार रामेश्वर कॉलनी जळगाव हा अचानक खोल पाण्यात गेला आणि बुडाला. रविवारी त्याचा शोध घेतला, मात्र तो मिळून आला नाही. दरम्यान सोमवारी सकाळपासूनच पोलीस निरीक्षक रंगनाथ धारबळे, सावखेडासिम पोलीस पाटील पंकज बडगुजर, सहाय्यक फौजदार विजय पाचपोळे, हवालदार वासुदेव मराठे, हवालदार सुनील पाटील, अर्शद गवडी, मुकेश पाटील, अमित तळवी, संतोष पाटील या पथकाने दिवसभर धरणावर थांबून स्थानिक 3 व मारुळ येथील एका वृद्धाच्या मदतीने शोध घेतला, मात्र अंधार पडेपर्यंत हा तरुण मिळून आला नव्हता. दरम्यान घटनास्थळी तहसीलदार मोहनमाला नाझीरकर यांनी देखील भेट दिली होती आणि आपत्ती व्यवस्थापनातील धुळे येथील पथकाला त्यांनी बोलावले होते. दरम्यान मंगळवारी सकाळी त्याचा मृतदेह 9 वाजता हा मिळून आला. तेव्हा स्थानिक नागरिकांच्या मदतीने ट्रॅक्टरच्या साहाय्याने धरणापासून ते मुख्य रस्त्यापर्यंत त्याचा मृतदेह आणण्यात आला. नंतर तेथून शववाहिनीद्वारे त्याचा मृतदेह तेथून काढून yawal ग्रामीण रुग्णालयामध्ये आणण्यात आला आहे. तब्बल 3 दिवसानंतर या 18 वर्षीय तरुणाचा मृतदेह मिळून आला असून या प्रकरणी yawal पोलीस ठाण्यात अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली आहे.
नमस्कार. शिक्षण म्हणजे फक्त वही पेन नव्हे, तर बुद्धीला सत्याकडे, भावनेला माणुसकीकडे व शरीराला श्रमाकडे नेण्याचा मार्ग म्हणजे शिक्षण. आणि असेच शिक्षण देणारी एकमेव शाळा म्हणजे Sardar Vallabhbhai Patel English Medium School. आपल्या या स्कूलमध्ये इयत्ता नर्सरी ते 10वीच्या ॲडमिशन चालू झाल्या आहेत. 19 वर्षांपासूनची असलेली विश्वसनीय शाळा, सर्व पालकवर्गाला परवडणारी माफक फी तसेच मर्यादित विद्यार्थी संख्या, शाळेची स्वतंत्र व प्रशस्त इमारत, खेळण्यासाठी स्वतंत्र प्ले ग्राउंडची व्यवस्था, उपलब्ध स्कूल बस सेवा व पिण्यासाठी आरोचे शुद्ध पाणी, प्रत्येक वर्षी विज्ञान प्रदर्शनाचे आयोजन, इयत्ता नर्सरीच्या ॲडमिशन सोबतच शैक्षणिक साहित्यांचे मोफत वाटप. आजच आपल्या पाल्याचा प्रवेश निश्चित करा. तरी इच्छुक पालकांनी या नंबरवर आपला संपर्क साधावा. धन्यवाद.
वाटरप्रूफ आहे का ते मोबाईल?
तुम्ही त्याच्यात काढताय ना?
काढले मी ना.
बस, बस, मला पाठवून द्या.
तुम्हाला लागीन तर.
हा, मला लागेल. पाठवून द्या.
इकडून एक जण आहे अजून. नाही, नाही, अजून लटका एक दोन जण जास्त. हे द्या पहिले.
मी काय म्हणतो, तो नंबरवर टाकून द्या माझ्या ते फोटो आणि ते सगळं.
मी रेंजमध्ये आला की लगेच टाकीन आपण.
हो, नंबर घेऊन घ्या.
सांगा नंबर.
7020.
बस झालं का आता? तुम्ही जा, तुम्ही बघू नका, तुम्ही जा. तुमच्याकडनं बघितलं जाणार नाही, जा तुम्ही.
अरे, ॲम्ब्युलन्सवाला तेव्हा सांगलो मी, वरती चढ म्हणतो, वर.
जी हाँ, मॉडर्न इंग्लिश मीडियम स्कूल, जो है yawal शहर का मॉडर्न और अनोखा स्कूल. आधुनिक तरीके से खेल खेल में आपके बच्चों को एजुकेट करने वाला और बेहतर भविष्य के लिए तैयार करने वाला इंग्लिश मीडियम स्कूल, जहां हमारे क्वालिफाइड टीचर्स खेल खेल में आपके बच्चों को देते हैं कंप्लीट एजुकेशन. साथ ही एक्टिविटी बेस्ड लर्निंग, जैसे dance activities, sports activities, group discussions, motivational speeches और अन्य कई प्रकार की प्लेइंग एक्टिविटीज द्वारा होता है आपके बच्चे का संपूर्ण विकास, यानी पढ़ाई भी, खेल भी और पर्सनैलिटी डेवलपमेंट भी. साथ ही अन्य कई विशेषताएं जैसे smart classes, highly qualified teacher staff, computer education, बच्चे के सुरक्षित आने जाने के लिए एक्सलेंट ट्रांसपोर्ट फैसिलिटीज, शारीरिक विकास के लिए विशाल मैदान, बच्चों में स्टेज जंपिंग बढ़ाना, सभी प्रकार के indoor outdoor games, pure RO drinking water, English बोलने पर विशेष ध्यान, कमजोर छात्र के लिए विशेष व्यवस्था, छोटे छोटे बच्चों की देखभाल के लिए केयर टेकर. हम ख्याल रखते हैं बच्चों की पढ़ाई, खेल और रुचि में उचित संतुलन बनाए रखने का. इतनी सुविधाएं, इतना समर्पण और कहाँ? तो अपने बच्चे के उज्जवल भविष्य के लिए आज ही एडमिशन कराएं मॉडर्न इंग्लिश मीडियम स्कूल में. एडमिशन के लिए कांटेक्ट करें 8329565960, 9970280193 या फिर विजिट करें हमारा campus, Modern English Medium School, Yawal, New Vyasnagar, behind petrol pump, Faizpur Road, Yawal. लेकिन जल्दी करें, सीट्स आर लिमिटेड. आज ही एडमिशन कराएं मॉडर्न इंग्लिश मीडियम स्कूल, yawal.
जहां हर विद्यार्थी है खास, एक ऐसी जगह जहां सीखने को मिलता है हर दिन कुछ नया, कुछ creative. Modern English medium school Yawal में आपको मिलता है शिक्षा, संस्कार और अनुशासन का अनोखा संगम, जो आपके बच्चों को तैयार करता है बेहतरीन जीवन के लिए. Thank you.